श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 65 वर्षानंतर शारदीय नवरात्रीत मंगलागौरी योग निर्माण झाला आहे. 7 राशींना देवी गौरीचा दैवी आशीर्वाद प्राप्त होतो. हो मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 2025 सालचे हे शारदीय नवरात्र अत्यंत अद्भुत आणि पवित्र असणार आहे, कारण या नवरात्रीत माता राणीचा दुर्मिळ मंगलागौरी योग तयार होत आहे, जो 65 वर्षानंतर होत आहे. मित्रांनो, शास्त्रांमध्ये वर्णन केले गेले आहे की जेव्हा मंगळागौरी योग तयार होतो तेव्हा माता देवीच्या कृपेने जीवनात समृद्धी, संपत्ती, यश आणि आनंद आणि शांती येते. हा योग भक्तांसाठी वरदान मानला जातो. 65 वर्षानंतर नवरात्रीत मंगलागौरी योग निर्माण झाल्याने प्रत्येक राशीवर परिणाम होईल. तथापि 7 राशींसाठी हे खूप विशेष आणि शुभ सिद्ध होणार आहे. या नवरात्रीत 7 राशींच्या लोकांवर आई अंबेचा आशीर्वाद पडेल आणि त्यांचे भाग्य एका नवीन उंचीवर पोहोचेल. म्हणून या व्हिडिओच्या शेवटपर्यंत संपर्कात राहा, कारण ही नवरात्री तुमच्यासाठी खूप खास असेल. मंगलागौरी योगाची निर्मिती तुमच्या जीवनात अनेक महत्त्वाचे बदल आणेल. हो मित्रांनो, हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीचा सण विशेष महत्त्वाचा आहे. हा महिना इतका पवित्र मानला जातो की शुभ कार्य करू इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी हा एक आदर्श काळ मानला जातो. शारदीय नवरात्रीत मातेची पूजा करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. यावर्षी शारदीय नवरात्री 22 सप्टेंबरपासून सुरू होते. विशेष म्हणजे या वर्षी नवरात्री 9 नाही तर 10 दिवस चालेल. शिवाय मातेचे शुभ आगमन हत्तीवर स्वार होऊन येईल. मित्रांनो, देवी भागवत पुराण आणि इतर अनेक शास्त्रांमध्ये हत्तीला शक्ती, स्थिरता आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. जेव्हा मा दुर्गा हत्तीवर स्वार होऊन पृथ्वीवर येतात तेव्हा ते एक अतिशय शुभ आणि शुभ चिन्ह मानले जाते. असे मानले जाते की हत्तीवर स्वार होऊन देवीचे आगमन शेती, व्यवसाय आणि कौटुंबिक जीवनात सकारात्मक आणते. तसेच यावर्षी 65 वर्षानंतर नवरात्रीला मंगलागौरी योग तयार होणार आहे, जो अत्यंत दुर्मिळ योगायोग मानला जातो. हो मित्रांनो, नवरात्रीत जेव्हा मंगळ आणि चंद्र शुभ स्थितीत असतात आणि विशेषतः जेव्हा हा योगायोग मा गौरीच्या पूजेच्या दिवशी येतो तेव्हा त्याला मंगलागौरी योग म्हणतात. मित्रांनो, हा योग संपत्ती, समृद्धी, आरोग्य, आनंद आणि यश आणणारा मानला जातो. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की मंगलागौरी योगाच्या निर्मितीमुळे कोणत्या 7 राशींना मातृदेवतेचा दैवी आशीर्वाद मिळेल. परंतु व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कृपया प्रामाणिक मनाने कमेंट सेक्शनमध्ये जय माता गौरी लिहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र आणि कुटुंबासह शेअर करा.
मेष, आम्ही तुम्हाला सांगतो की ही नवरात्र तुमच्यासाठी वरदान ठरेल. हो मित्रांनो, या नवरात्रात विश्वाची आई माता ब्रह्मचारिणी यांचे आशीर्वाद तुमच्यावर असतील. हे तुमच्या नशिबाला एक नवीन वळण देखील देईल. तुम्ही नवीन उंची गाठाल आणि तुम्ही जे काही हाती घ्याल त्यात यशस्वी व्हाल. आई ब्रह्मचारिणीच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या नोकरीत प्रचंड वाढ अनुभवायला मिळेल. नवरात्रीचे 9 दिवस तुमच्यासाठी खूप खास असतील. तुम्हाला व्यवसायातही लक्षणीय नफा मिळण्याची शक्यता आहे. देवीच्या आशीर्वादाने तुम्ही तुमचे नवीन उपक्रम साकार करू शकाल. या नवरात्रीत तुम्हाला तुमच्या मुलांकडून काही चांगली बातमी ऐकायला मिळेल, जी तुम्हाला आनंद देईल. तुम्ही शुभप्रसंगी परदेशात प्रवास देखील करू शकता. देवीच्या दर्शनाची इच्छा तुमच्या सोबत राहील. हो मित्रांनो, जे परदेशात काम करण्याचे स्वप्न पाहतात आणि त्यासाठी कठोर परिश्रम करतात त्यांनाही यश मिळू शकते. तुम्हाला व्यवसायातही लक्षणीय फायदा होईल. तुम्ही तुमच्या प्रतिभेचा वापर एखाद्या मोठ्या प्रकल्पासाठी किंवा ऑर्डरसाठी करू शकता. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. मित्रांच्या मदतीने तुम्ही चांगले पैसे कमवाल. तुमचे आरोग्य देखील चांगले राहील. तथापि बदलत्या हवामानात सावधगिरी बाळगणे महत्त्वाचे आहे. शारीरिक समस्यांपासून मुक्तता मिळण्याची शक्यता आहे. या नवरात्रीत मेष राशीच्या लोकांना देवी ब्रह्मचारिणीची कृपा विशेष लाभेल. मिथुन राशीच्या जन्मलेल्यांना कळवूया की या शारदीय नवरात्रीत तुम्हाला देवी कुष्मांडा यांचे विशेष आशीर्वाद मिळतील. हो मित्रांनो, असे म्हटले जाते की ज्यांना देवी कुष्मांडा यांचे आशीर्वाद आहेत त्यांच्या आर्थिक समस्या दूर होतील आणि देवी लक्ष्मी त्यांच्या घरात वास करेल. मिथुन, देवी कुष्मांडा यांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व अडचणी दूर होणार आहेत आणि तुम्हाला काही चांगली बातमी मिळणार आहे. या नवरात्रीत विवाहयोग्य व्यक्तीच्या जीवनातील अडथळे दूर होतील आणि लग्नाच्या संधी निर्माण होतील. शिवाय जर तुम्ही बऱ्याच काळापासून नवीन नोकरी किंवा नोकरी शोधत असाल तर तुम्हाला देवीच्या आशीर्वादाने योग्य संधी मिळेल. तुम्हाला नफा होईल. कौटुंबिक मतभेदही संपतील. या काळात व्यावसायिकांना पैसे कमवण्याच्या अनेक सुवर्णसंधी मिळतील आणि त्यांचे उत्पन्न वाढेल. नवीन गोष्टी शिकण्याची विद्यार्थ्यांची इच्छा त्यांना त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यास प्रेरित करेल. घरात तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि लोक तुमच्या बोलण्याने प्रभावित होतील, ज्यामुळे तुमचा सामाजिक दर्जा वाढेल.
कुष्मांडा देवीच्या आशीर्वादाने मिथुन राशीच्या लोकांना बऱ्याच काळापासून अडकलेले पैसे परत मिळू शकतात. तुम्ही तुमच्या भविष्याबाबत महत्त्वाचे निर्णय देखील घेऊ शकता. व्यवसायात लक्षणीय नफा मिळण्याची शक्यता आहे. आशावादी राहा. येणारा काळ तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. हे सांगणे सुरक्षित आहे की या नवरात्रीत कुष्मांडा देवीचे आशीर्वाद मिथुन राशीच्या लोकांवर विशेषतः असतील. सिंह. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सिंह राशीच्या लोकांना आई हिमालय किंवा शैलपुत्रीचा आशीर्वाद मिळण्याची अपेक्षा आहे. यामुळे तुमच्या जीवनात महत्त्वाचे बदल होतील. आईच्या आशीर्वादाने प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. सिंह राशीच्या लोकांना 22 सप्टेंबर 2025 पासून सुरुवातीचा दिवस मिळण्याची अपेक्षा आहे. नशीब साथ देत असल्याने तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करण्याची संधी देखील मिळेल. तुम्ही नियमांचे काटेकोरपणे पालन कराल आणि सर्वांच्या गरजा पूर्ण कराल. नफा मिळवण्यासाठी व्यावसायिकांना प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक विचारात घ्यावे लागेल. तुम्ही तुमची ओळख स्थापित करू शकाल. नोकरी करणाऱ्यांना दुसऱ्या कंपनीकडून उच्च पगाराची ऑफर मिळू शकते, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होईल. तुमच्या मनात आणि विचारांमध्ये अधिकाधिक पैसे कमवण्याची प्रेरणा असेल आणि तुम्ही या दिशेने काम कराल. तुम्हाला तुमच्या पालकांचे आशीर्वाद मिळतील आणि तुमच्या भावंडांशी संबंध चांगले राहतील. तुम्ही तुमच्या जीवनसाथीसोबत मालमत्ता खरेदी करण्याची योजना आखू शकता. सिंह राशीच्या लोकांना कळवा की जर तुम्ही वधू किंवा वर शोधत असाल तर माता राणीच्या आशीर्वादाने ते स्वप्न देखील लवकरच पूर्ण होईल. मित्रांनो, जर तुम्हाला तुमची इच्छित इच्छा पूर्ण करायची असेल तर माता राणीच्या मंदिरात जा आणि फक्त एक स्कार्फ अर्पण करा. या नवरात्रीत माता तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करेल. 4. कर्क राशीच्या लोकांना कळवा की या नवरात्रीत तुम्हाला जगाची माता कात्यायनीच्या विशाल रूपाचे विशेष आशीर्वाद मिळणार आहेत. हो मित्रांनो, तुमच्या राशीचे सर्व दोष आता संपणार आहेत. माता कात्यायनीच्या आशीर्वादाने तुम्हाला या नवरात्रीत खूप यश मिळेल. हा काळ व्यावसायिकांसाठी चांगला राहील. तुमचा व्यवसाय वाढेल आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. माता कात्यायनीच्या आशीर्वादाने तुमचे कौटुंबिक जीवनही आनंदी होईल. तुम्हाला कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. वैवाहिक जीवनातील समस्यांपासून मुक्तता मिळेल. परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या मुलांना यश मिळेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि समृद्धी वाढेल. या नवरात्रीत तुमच्या घरात काही शुभ कार्याचे आयोजन देखील केले जाऊ शकते. तुम्ही या कार्यात उत्साहाने सहभागी व्हाल आणि आईचे आशीर्वाद प्राप्त कराल.
कर्क राशीच्या लोकांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की या नवरात्रीचा शुभ प्रभाव तुमच्यावर विशेषतः राहील. 5. मकर राशीच्या लोकांनो, मकर राशीच्या लोकांना कळवावे की हे वर्ष आणि हा सण खास आहे, कारण 65 वर्षांनंतर मंगला गौरी योग तयार होत आहे, जो विश्वाची आई गौरी यांच्या विशेष आशीर्वादाचे संकेत देतो. हा योग तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा, पुनरुज्जीवन आणि अफाट शक्यता आणेल. गौरी मातेची नजर तुमच्यावर विशेष केंद्रित असेल. जीवनातील अडचणी दूर करेल आणि भाग्याचे नवीन दरवाजे उघडेल. मकर राशीच्या लोकांना विश्वाची आई गौरी यांचे विशेष आशीर्वाद मिळतील. यामुळे तुमचे भाग्य उंचावेल. गौरी मातेच्या आशीर्वादाने तुमचे भाग्य उघडणार आहे. तुमचे त्रासही संपतील. सप्टेंबरमध्ये नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून तुमचे भाग्य बदलू लागेल. गौरी मातेच्या आगमनाने देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल. यामुळे संपत्तीत प्रचंड वाढ होईल आणि तुमची सर्व कामे पूर्ण होताना दिसतील. शिवाय विश्वमाता देवी दुर्गेच्या आशीर्वादाने मकर राशीच्या लोकांना त्यांच्या व्यवसायात आणि व्यवसायात वाढ होईल. जे नोकरी करतात त्यांना पदोन्नती मिळेल. ज्यांना परदेशात काम करण्याची किंवा शिक्षण घेण्याची इच्छा आहे त्यांना परदेशात संधी मिळण्याची शक्यता आहे. मकर राशीच्या लोकांना त्यांच्या उत्पन्नातही वाढ होईल. व्यावसायिकांना वाढता नफा मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमची सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण कराल. विश्वमाता देवी गौरीचा आशीर्वाद मकर राशीच्या लोकांवर आहे. यामुळे तुमचे सर्व दुःख, वेदना आणि त्रास संपतील. तुमच्या वैयक्तिक जीवनातील समस्या देखील तुमच्या घरातून निघून जातील. तुमच्या मुलांनाही देवीचा आशीर्वाद मिळेल. वृद्धांच्या आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर काही समस्या दिसून येतात. देवीची कृपा तुमच्या सर्वांवर आहे. 6. वृश्चिक राशीच्या लोकांना आपण सांगूया की ही नवरात्र तुमच्यासाठी अनेक प्रकारे खास असणार आहे. हो मित्रांनो, कारण मंगला गौरी योगाच्या निर्मितीमुळे आई सिद्धिदात्रीची कृपा तुमच्यावर राहणार आहे. जर तुमचा कोणताही खटला अनेक वर्षापासून कोर्ट न्यायालयात अडकला असेल तर तो निर्णयही विश्वाची आई दुर्गा मातेच्या आशीर्वादाने तुमच्या बाजूने येणार आहे. जर तुम्ही न्यायाच्या बाजूने असाल, यासोबत जे लोक नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षण क्षेत्रात बऱ्याच काळापासून समस्यांना तोंड देत होते त्यांच्या समस्याही आता आई दुर्गेच्या आशीर्वादाने संपणार आहेत.
ही नवरात्री तुमच्या घरात अनेक प्रकारचे आनंद घेऊन येणार आहे. तथापि ज्यांना परदेशात जाऊन नवीन उंची गाठायची आहे त्यांच्यासाठी हा काळ थोडा आव्हानात्मक असेल आणि तुम्हाला काही काळ वाट पाहावी लागेल. मित्रांनो, तुमच्या भावंडांमधील दीर्घकाळापासूनच्या समस्या संपणार आहेत. चंद्रघंटा देवीच्या आशीर्वादाने भावंडांमध्ये प्रेम आणि एकता वाढेल. तुमच्या कुटुंबात शुभविधी होण्याची शक्यता आहे आणि तुम्ही नवरात्र मोठ्या थाटामाटात साजरा कराल. दुर्गेच्या आगमनाची तयारी कुटुंबात उत्साहाचे वातावरण निर्माण करेल. मीन. मीन या वर्षी हत्तीवर देवी दुर्गेचे शुभ आगमन आणि 65 वर्षांनंतर मंगलागौरी योगाची निर्मिती यामुळे देवी दुर्गेच्या विशाल स्वरूपाचे आशीर्वाद तुमच्यावर राहतील याची खात्री होईल. यामुळे तुमच्या दीर्घकालीन आर्थिक समस्या संपतील आणि तुम्ही तुमच्या वैयक्तिक जीवनात प्रगती कराल. या व्यतिरिक्त तुमच्या कुटुंबातील चालू समस्या देखील संपतील. देवी दुर्गेच्या आशीर्वादाने तुमचे दिवस बदलणार आहेत. शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्यांना काही अडचणी येऊ शकतात, परंतु तुम्ही वेळेपूर्वीच त्या सहजपणे सोडवू शकाल. मीन, जर तुम्ही बऱ्याच काळापासून नोकरीच्या शोधात असाल तर देवी दुर्गाच्या आशीर्वादाने तुम्हाला एक चांगली नोकरी मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्ही खूप प्रगती कराल आणि नफा मिळवाल. या नवरात्रीत नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती आणि पगारवाढ होण्याची शक्यता आहे. ज्यांना मुले होऊ इच्छितात त्यांनाही देवी दुर्गाच्या आशीर्वादाने त्यांच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. असे म्हणता येईल की या नवरात्रीत मीन राशीच्या लोकांच्या जीवनात काही चांगल्या बातम्या येणार आहेत. आरोग्याच्या दृष्टिकोनातून वृद्धांचे आरोग्य सुधारेल आणि तुम्ही सज्जा मातेच्या कार्यालयात सहभागी व्हाल. तुम्ही निराधारांना मदत कराल, ज्यामुळे तुम्हाला तिचा आशीर्वाद मिळेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.